पार्किंगसाठी 20 रुपये आणि तरीही गाडी स्वतःच्या जबाबदारीवर. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. महानगरपालिकेच्या पार्किंगमध्ये जबाबदारी नागरिकांची, पण पैसे मात्र प्रशासनाचे. ही फक्त 20 रुपयांची गोष्ट नाही, ही आहे विश्वासावर झालेली लूट. नागरिक गाडी लावतात, पैसे भरतात, पण चोरी झाली, नुकसान झालं तरी जबाबदार कोण? उत्तर कुणीच नाही. दरम्यान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अनेक ठिकाणी पार्किंगची वसुली खाजगी कंत्राटदारांकडून केली जाते. प्रश्न असा, जर जागा जनतेची, परवानगी पालिकेची आणि कर आधीच नागरिक भरत असतील, तर पुन्हा 20 रुपये देऊन आपल्या जमिनीवर गाडी लावायची कसली सक्ती? एक नागरिक संतप्त होऊन म्हणतो, आपण कर भरतो, विकास शुल्क भरतो, तरी पार्किंगसाठी पुन्हा पैसे का? हे म्हणजे आपल्या घराचं भाडं आपणच भरत आहोत. दुसरा नागरिक म्हणतो, 20 रुपये काही मोठा नाही, पण प्रश्न आहे लुटीचा. जबाबदारी न घेता पैसे घेणं हे प्रामाणिक प्रशासनाचं लक्षण नाही. मात्र या अन्यायानं जनता आता जागी होतीये. त्यांना समजतंय की सुविधा नाहीत, फक्त वसुली आहे. जिथं जनतेचा पैसा तिथं जनता बाहेर आणि मुठभर लोकांचा अधिकार आत. ही फक्त पार्किंगची गोष्ट नाही, ही आहे लोकशाहीच्या मालकांना भिकारी बनवण्याची प्रक्रिया. आता नागरिक विचारतायत, कर आम्ही भरतो, जागा आमची, गाडी आमची, मग हिशोब कुणाचा? हे शहर फक्त इमारतींनी नाही, तर प्रामाणिक नागरिकांनी उभं आहे. आणि जेव्हा नागरिक जागे होतात, लूट थांबते, परिवर्तन सुरू होतं. आम्ही शांत आहोत, पण गप्प नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.